तर badlapur आंदोलनातील 2000पेक्षा अधिक जणांवर आता गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सध्या समजत आहे. आतापर्यंत 40 ते 45 आंदोलकांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. शाळेजवळ रेल्वे स्टेशन या परिसरातील आंदोलन आणि एसटी फोडल्याप्रकरणी त्यांच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आले. उर्वरित आरोपींना सीसीटीव्हीच्या आधारे त्यांचा शोध घेतला जातोय आणि त्यांना सुद्धा अटक केली जाईल अशी माहिती समोर आली आहे. तर badlapur शहरात आज तणावपूर्ण शांतता दिसते. badlapur स्टेशन या परिसरामध्ये पोलिसांचा मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. काल घडलेल्या प्रकरणानंतर police आता ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. अलर्ट मोडवर ते आले आहेत. badlapur शहरात इंटरनेट सुविधा पूर्णतः बंद दिसते. badlapur शहरात कलम 144 सुद्धा लागू करण्यात आलाय.
सिचुएशन नॉर्मल है, रेलवे मूवमेंट भी नॉर्मल है, कोई इशू नहीं है.
अभी किस तरह का सेक्शन 144 ऐसा कुछ लगाया है कि क्या है, इम्पोज किया है?
नहीं नहीं नहीं, कोई भी सेक्शन इम्पोज नहीं किया है. एवरीथिंग is normal.
और इंटरनेट की सेवा जो बंद है उस पर क्या कहना चाहेंगे?
कौन सी सेवा?
इंटरनेट की सेवा.
हाँ, वो इंटरनेट की सेवा अभी कुछ दिन बंद रहेगी ताकि ज़्यादा रूमर्स ना फैले, लेकिन overall situation is normal.
तो कितने लोगों को इसमें पकड़ा गया है और क्या कहना चाहेंगे उस पर?
Will tell later, will tell later.
कितने उस पर किस किस तरह का कार्रवाई होगा और मतलब हाँ, तो किस तरह का ऑफेंस रजिस्टर्ड किया है,
ये ऑफेंस is registered, गुना दाखिल किया है. या some non bailable sections are applied, some non bailable sections are applied.
कौन कौन सा सेक्शन लगाया है?
काल badlapur शहरामध्ये तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाल्यानंतर आज badlapur शहरामध्ये तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. स्टेशन परिसरामध्ये कलम 144 लागू करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे police बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. तर 2 दिवसांसाठी इंटरनेट सुविधा जी आहे पूर्ण badlapur शहरामध्ये बंद करण्यात आलेली आहे. काल जर आपण पाहिलं तर सकाळी 9:30 वाजल्यापासून badlapur रेल्वे स्टेशनमध्ये आंदोलकांनी रेल रोको आंदोलन केलं होतं आणि तब्बल 11 ते 12 तास रेल रोकोचं आंदोलन जे आहे ते सुरू होतं आणि त्याच दरम्यान मोठा तणावाचं वातावरण जे आहे ते पसरलेलं होतं. आंदोलकांकडनं पोलिसांवरती दगडफेक करण्यात आली आणि पोलिसांकडनं देखील आंदोलकांवरती लाठीचार्ज जो आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यात आला आणि या प्रकरणामध्ये police मोठ्या प्रमाणात जखमी झाले, काही आंदोलक जे आहे ते जखमी झाले. सकाळपासूनच संपूर्ण badlapur शहरामध्ये जे आहे ते तणावाचं वातावरण जे आहे ते पसरलेलं होतं आणि त्याच दरम्यान आंदोलकांना देखील पोलिसांनी मोठ्या प्रमाणात ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हजारोंच्या संख्येने आंदोलक जे आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. police कारवाईला जे आहे ती सुरुवात झालेली आहे. या प्रकरणातील जो आरोपी आहे त्याला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता न्यायालयात त्याला हजर केल्याच्या नंतर पुढची सुनवाई काय होते त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आज काल झालेला प्रकार जर आज घडू नये यासाठी police जे आहेत ते अलर्ट मोडवरती असलेले पाहायला मिळत आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त जो आहे badlapur शहरामध्ये ठिकठिकाणी पाहायला मिळतोय. तर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जे आहेत ते railway police, Mumbai police, Thane police किंवा दंगल नियंत्रण पथक जे आहे ते तैनात करण्यात आलेलं आहे आणि पोलिसांनी आज मोठी खबरदारी घेतलेली पाहायला मिळते. कालसारखा प्रकार आज घडू नये यासाठी पोलिसांचा कडोकड बंदोबस्त आणि प्रत्येक गोष्टींवरती नजर असलेली सध्या तरी पाहायला मिळते. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, Pudhari News, badlapur.